हॅलो एव्हरीवन, आज आम्ही निघालो आहोत आमच्या आहोंच्या मामाच्या गावाला आणि पुण्यावरून तास दीड तासाचं अंतर पार करून फायनली आम्ही पोचलो गावाला. पोचल्यावर घरामागच्या छान झालेल्या अशा वातावरणाचा आम्ही आनंद घेतच होतो, तर इकडे देवळामध्ये युवांशचा काहीतरी उद्योग चालूच होता. पायामध्ये घातलेल्या क्रॉक्समध्ये खडी गेली होती, ती खडी काढून पुन्हा क्रॉक्स पायामध्ये घालून आम्ही निघालो फिशिंगसाठी. फिशिंगसाठी जात असताना वातावरण इतकं छान झालं होतं. मग एक दोन रील्स तो बनाना बनता है. युवांशचे रील्स वगैरे आम्ही फोटोज वगैरे काढून पुढे आम्ही गेलो मासे पकडण्यासाठी. मासे पकडण्यासाठी मामांनी गळ टाकला आणि मासे गळाला कधी लागतील याची वाट बघत बसलोच होतो, तेवढ्यात पावसाने हजेरी लावली. पावसाचा आनंद घेत आम्ही तिथे बसलो, पण मासा काही आम्हाला मिळाला नाही. शेवट आम्ही पुन्हा घरी जायला निघालो आणि हे आमच्या मामांचं घर. इकडून आम्ही चालत चालत जातच होतो, तर परत एकदा बॅड लक, माझी चप्पलच तुटली. त्यानंतर आम्ही घरी गेलो, मस्तपैकी चिकन भाकरीचा बेत केला आणि सर्वजण एकत्र मिळून जेवायला बसलो. जेवण वगैरे झालं आणि अंथरूण टाकून झोपणारच तर युवांशी परत त्याच्या मामासोबत इथे मस्ती चालू झाली. ठीक आहे, त्याची मस्ती चालूच राहील. आम्ही आता झोपतो. Bye bye, good night. Video आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.